नमस्कार. आज जे आपण कथा बघणार आहोत, आई ही माणसाची पहिली गुरु असते. मित्रांनो, एक आई असते आणि तिला मुलगा असतो. मुलगा पाच सहा वर्षाचा झाल्यानंतर ती त्याला शाळेत टाकते आणि शाळेत तो मुलगा रोज शाळेत जाऊ लागला. आता शाळेला जात असताना काय, तर एका दिवशी काय केलं, दुसऱ्या मुलाच्या लेखणी चोरून आणल्या, पेन चोरून आणले. घरी आल्यानंतर आईला दाखवू लागला. म्हणे आई बघ म्हणे मी आज काय आणलंय. म्हणे काय? म्हणे शेजारी एका मुलाचे पेन होते दोन, ते पेन आणले, लेखणी आणल्या. आईला लगेच त्याच्या पाठी थापले, वा वा वा, लय भारी छान केलं तुझं. मग याने काय केलं, दुसऱ्या दिवशी पुन्हा गेला शाळेत, दुसऱ्या मुलाच्या दोन वह्याच घेऊन आला चोरून, गपचूप चोरून आले. मग आई म्हणते, अरे आईला दाखल जायचं, वा वा तू लय हुशार झाला म्हणे आता, आज तो तू वह्याच घेऊन आला. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या पुस्तकं आणले मग त्यांनी दुसऱ्या मुलाने. असं करून करून तो रोज कोणाचा काय ना काय तरी घेऊन यायचा. पण आई काही कधी म्हणलीच नाही त्याला, बाबा रे असं करू नको. ती त्याला शाबासकी देत राहिली, वा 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 माझा बाळा लय हुशार आहे, लय भारी. मग तो चालता चालता काय करायचा, वाटेल कोणाचं धान्य वाळत असलं ते तर आपल्या पिशवीत भरून आणायचं दप्तरात, कोणाचे कपडे पडलेले असले ते उचलून घेऊन यायचं. असं करता करता पण आईनं तिला विरोध केला नाही. मग नंतर तो दहावी बारावीला गेला, तरुण वयात खिसे मारू लागला. मग बसमध्ये बसला, कोणाचे खिसे मारायचे, कोणाचं काही करायचं, असं उचलायचं काम त्याने सुरू केलं. यावेळेस तो बारावीला नापास झाला. शिक्षण बंद झाल्याच्या नंतर मग तो वाईट लाईनला लागला, बॅड लाईनला, आणि त्या मुलासोबत दरोडे सुद्धा टाकू लागला. असं करता करता एका दिवशी एका ठिकाणी दरोडा टाकताना त्याच्याकडून मर्डर झाला आणि त्या खुनाच्या केसमध्ये तो पोलिसाच्या हाती लागला आणि मग जेलमध्ये गेला. कोर्टाने त्याला गुन्हा दाखल झाल्यामुळं खुनाचे फाशीची शिक्षा ठोठावली. आणि ज्या दिवशी फाशीची शिक्षा देणार असते त्या दिवशी त्याला त्या जेलच्या सुपरिटेंडंटने विचारलं, तुझी अंतिम इच्छा काय? ते म्हणे काय नाही म्हणे, मला माझ्या आईला भेटायचं. मग त्याच्या आईला बोलावून घेतलं आणि आई आली.
आईनं त्याला मिठी मारली कडकडून. तेव्हा त्याने आईचा गाल जेवढा तोंडात बसन तेवढा धरला आणि कचकन दाताने तोडला. त्यावेळेस आई म्हणते, अरे काय असं काम केलं तो? अरे बाळा, तू असं का केलं? ते आई, जर मला लहानपणी सांगितलं असतंस की चोरी करणं वाईट आहे, ही माझ्या वेळ आली नसती आई, आणि आज मी फाशीला गेलो नसतो. जे काही झालं ते तुझ्यामुळे झालं म्हणे आई. तू मला शाबासकी देत राहिलीस, मला कधी म्हणली नाहीस की हे वाईट आहे, चोरी करू नको. आणि म्हणून मित्रांनो, प्रत्येक माणसाची आई ही पहिली गुरु असते. आणि म्हणून आई सुसंस्कृत असणे ही किती आवश्यक आहे मित्रांनो, या कथेहून आपल्या लक्षात आलेच असेल. आणि म्हणून आई नुसती मुलाला घडवत नसते, तर आई समाज घडवत असते. धन्यवाद.